प्रसिद्ध विनोदी अभिनेता फू बाई फू आणि चला हवा येऊ द्या या कार्यक्रमांच्या माध्यमातून अगदी महाराष्ट्रातील प्रत्येक घरात पोहोचलेले आणि प्रत्येकाच्या हृदयात पोहोचलेले भाऊ कदम आपल्यासोबत आज आहेत. ओव्हर the attraction हा त्यांचा मराठी चित्रपट, त्याचं शूटिंग सध्या चालू आहे, तर आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सुरुवातीला अ, प्रभात पर्व न्यूजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. एकंदरीत आज महाराष्ट्रात आपल्याला एवढं भरभरून प्रेम मिळत आहे, ह्या रसिकांचं मिळणारे, प्रेक्षकांचं मिळणारं प्रेम, आपल्या फॅन चाहत्यांचं मिळणारं प्रेम, याविषयी आपण काय सांगाल सुरुवातीला?
नाही, हे म्हणजे भाग्य आहे आमचं की प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय आणि खूप बरं वाटतंय, खूप आनंद होतोय. कारण हे प्रेम मिळवायला खूप मेहनत घ्यावी लागली, कारण सुरुवातीपासून काम करत आलो आणि रसिकांच्या मनात एक जागा करत गेलो आणि त्यामुळे कुठेतरी देवाची एक कृपा आहे, रसिकांची कृपा आहे, रंगभूमीची कृपा आहे, या सगळ्यामुळे हे आज यश मिळतंय, त्याबद्दल खूप बरं वाटतंय.
ओव्हर the attraction हा जो चित्रपट आहे याच्यामध्ये आपण नवीन दिग्दर्शकांसोबत काम करत आहात. अ, दिनेश ठाकूर हे आपले डायरेक्टर आहेत, तर त्यांच्याशी काम करताना आपलं कसं काय वाटलं? नवीन डायरेक्टर काय वाटतं आपली काय?
नाही, हे ॲक्च्युली नवीन डायरेक्टर नाही आहेत ते, त्यांचा अनुभव खूप मोठा आहे. फक्त ते कॅमेऱ्याच्या समोर नव्हते, आता तुम्हाला दिसतील कॅमेऱ्यासमोर आणि खूप टॅलेंटेड आहेत ते दिनेश ठाकूर सर आणि खूप लोकांबरोबर काम केलं, त्यांना इंडस्ट्री ओळखते. फक्त कॅमेऱ्यासमोर आल्यामुळे ओळखत नसाल तुम्ही, पण ते तसं नाही बोलणार, ते चित्रपटावर त्या पडद्यावर बोलतील तेव्हा तुम्हाला दिसेलच की ते काय आहेत आणि ते नाव लक्षात राहील तुमच्या.
अ, आपल्याला एक अ, विचारावं वाटतं, आज मराठी चित्रपटांची जी घोडदौड चालू आहे ती खरोखरच वाखाणण्याजोग आहे. आपण फार पूर्वीपासून आपण थिएटरमधून काम केलेलं आहे, बरोबर ना? तर हा जो प्रवास आहे मराठी चित्रपटांचा चाललेला आहे, तर याविषयी आपल्याला काय वाटतं? हा ही जी प्रगती आहे याविषयी आपण कशा दृष्टिकोनातून पाहता?
नाही, पॉझिटिव्ह आहे सगळं. फक्त असं होतं की काही पॉझिटिव्ह चालू असताना, चांगलं इन्कम चालू असताना, चांगला रेकॉर्ड ब्रेक होतोय, सगळं काही होतंय, पण त्याबरोबर अनेक काही लोक चित्रपट निर्मितीच्या मागे लागलेत, जसं काही ते खेळणं बनवत आहेत आणि असं चाललंय. म्हणजे खऱ्या अर्थाने निर्माते जे आहेत, खरे निर्माते, त्यांनी करायला पाहिजे चित्रपट हे सगळं. म्हणजे याच्यात चांगला पैसा मिळतो म्हणून, मग जसं क्रिकेट असतं ना की याच्यात ट्वेंटी ट्वेंटी खूप पैसे मिळतात म्हणून पोराला क्रिकेटमध्ये टाकतात, तसं इथे चित्रपट चांगले धंदा करू लागलेत म्हणून काही निर्माते येतात. तर तसे नको, जेन्युइन काम करणारे निर्माते आले पाहिजेत चित्रपट निर्मितीसाठी आणि त्यांनी तशी निर्मिती केली तर खूपच आनंद आहे. असे हजारो चित्रपट बनतील आणि खूप धंदा करतील.
आपण स्टेजमधून स्टेजमधून काम करत करत पुढे आलेले आहात आणि आता सिरियल्स असतील, रियालिटी शोज असतील, ह्या सर्व करत असताना आपल्याला अगदी इझी किंवा जास्त काम करायला कुठे आवडेल नेमका?
नाही, मला सगळ्या क्षेत्रात आवडेल, कारण कामाची कमी नसते, तुम्ही कराल तेवढं कमी आहे. मग तुम्ही रंगभूमीवर काम करा किंवा चित्रपटात करा, भरपूर काम आहेत. त्यामुळे सगळ्या क्षेत्र आवडतं म्हणून तर करतो आपण, असं काही ठरवू शकत नाही मला रंगभूमीच आवडते, चित्रपट नाही आवडत किंवा सिरियल, असं काही नाही.
दिवाळी आहे आता, तर आमच्या प्रभात पर्व न्यूजच्या माध्यमातून आपले सर्व चाहते आहेत, अगदी घराघरात सर्वांच्या, आमच्या सर्वांच्या हृदयात Bhau कदम वसलेले आहेत, या सर्व चाहत्यांना आपण दिवाळीच्या निमित्तानं काय शुभेच्छा द्याल?
सर्व माझ्या रसिक प्रेक्षकांना, सर्व श्रोत्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी diwali.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.